नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. मी तर तुम्हाला सांगितलंच, लसूण लावला, कांदा लावलं, वांगी लावली, सगळं लावलं म्हणून सांगितलं, तर दाखवलं काय नाही. आता खुरपाय आलंय बघा काही सगळे ह्यात धुधूर उठलाय तणाचा. हे खुरपाय आलंय, पण आता जरा पाणी दिले, जरा हडकू द्यावं म्हणलंय. हे बघा, ह्या वाप्यात आहे ती वांगी, दिसली का ही झाडं? आणि हे तण उठलंय बघा बारीक बारीक इथं. आणि हे बघा, ह्या बी वाप्यात वांगीच आहे ती. हे बघा, दिसले का? वांगी आहे ती. आणि ह्या कडेला, ह्या डोंब्याच्या कडेला बघा इथं कुठे गेलं हे? हां, ह्या डोंब्याच्या कडेला हे लावलंय. खुरपल्यानंतर ना व्यवस्थित दिसेल. मिरच्या लावल्यात ह्या डोंब्याच्या कडेला, बारकी बारकी झाडं आहे ती. आणि हो का, ही लसणाचा वापा, हे लसूण उगवलाय बघा असा. खुरपल्यानंतर ना लाईनी व्यवस्थित दिसणार आहे ते. ह्या उगवून आलाय चांगला. कोथिंबीर आली. हो का, ही डोंब्याला पुंचका येतं, दिसलं का? ही कोथिंबीरीचं पुंचका येतं. लवाळा बघा किती मातला आहे ह्याच्यात. ती लवाळा आहे हो का, ही लसणात सगळा लवाळाच लवाळा आहे. खुरपायचं एवढं आता जिवारी पडलाय माझा, कधी खुरपान करू ह्याचं मग. आणि हो का, ह्या वाप्यात कडच्या कांदा लावल्या ते, दिसलं का? ह्यात कांदा लावलं ते मधल्या त्या डबऱ्यातलं तो का तिथं जळल्या ते, म्हणजे पाणी साचून राहिलं त्यामुळे हिदादून ते जळून गेलेत कांदा. आता येत्याला नाही येत्याला आता काय माहिती, आता पुढच्या पुढंच माहिती ते येतंय का नाही येतंय. हो का, हे असं 1 2 3 4 5 वप लसूण लावलाय बाई. छोटं छोटं वप केलं ते आणि 5 वप लसूण लावलाय. आणि ह्या शेवटच्या वाप्यात बघा सक्रातीची भोगीची भाजी असते का नाही, ती भाजी ह्या वाप्यात टाकली. ह्या उगवले बघा, कुठं कुठं बारीक आहे असं कॅमेऱ्यामध्ये काय नाही दिसणार, पण असं दिसतंय बघा इथं. बॅगच्या कॅमेऱ्यानं असतं म्हणजे दिसलं असतं व्यवस्थित. आता हे खुरपण काढायचं आहे. माझ्या तर अंदाजे आज वांग्यापासून पलीकडच्या कडचं वांग्याचा वापाना सुकलंय आता रान तिथलं ते. आता आजपासून तिथनं सुरुवात करावी वाटायलंय मला. काय करायचं, काय तर काय तर केल्याशिवाय नाही भाग. काल दिवसभर बघा नुसतं नवऱ्यानं नादवून ठेवलं, नेतो घाला साड्या दुपारी म्हणलं, दुपारी साड्या घातल्या. पुन्हा म्हणलं मका गोळा करून जाऊया, पोरं हे घेऊन बरं म्हणलं पोरं बिरं घेऊन जाऊया म्हणलं. मग म्हणलं जाऊया पोरं घेऊन. पुन्हा म्हणलं मसरं बांधून जाऊया. मग मसरं कडूस पडताना आली, मग मसरं बांधली. पुन्हा बी जायचं तर पुन्हा जायचं जायचं आणि पुन्हा त्याला बघा कशात काय अडलं, शेवटी नेलंच नाही. असंच आहे शेवटी. आणि जावापेक्षा मलाच जास्त बरं का काल बदाम पिस्ता प्यायची लई इच्छा होती. मी काल सकाळपासून बदाम पिस्त्याचं लय घोकलं होतं. काय कशाची इच्छा असते तर एवढीशी असते, पण ती पण नाही पूर्ण होऊ शकत आपली.
लग्न झालं का बाईचं जीवन लय अवघड आहे. लग्नाच्या अगोदर पण आहेच की आईवडिलांच्या धाकात, नंतर ना नवऱ्याच्या धाकात. असं फ्रीली म्हणून बाईला जीवनच नाही बघा. कोणत्याच बाईला, मी म्हणत नाही माझंच, कोणत्याच बाईला नाही. नवऱ्याचं ऐकावंच लागतंय, सगळ्यांचा विचार घ्यावाच लागतंय, बरोबर आहे का नाही? आणि आपल्या मनासारखंच होईल असं काही नाही. त्यांच्या मनासारखं करायचं असतं का एका घटकत एका क्षणात होतं, पण आपल्या मनासारखं काय करायचं म्हणलं का होत नाही. कामं करायचं तेवढी आपल्या मनासारखी होते ती बघा. काय रानातलं काम असू द्या, काय असू द्या, लगेचच होतंय मग आपल्या मनासारखं. आपल्याला जसं काम करायचं तसं करा म्हणते ती मग, पण काम करा. पण जर काय आपल्या बाबतीत जरा काहीतरी घ्यायचं, करायचं, द्यायचं, घ्यायचं विषय आला का ती होऊ शकत नाही. काम करायला मात्र सगळ्याच्या मोहरं जायचं आपण, हां, काय पाहिजे असलं का मागं राहायचं. पण नाही म्हणलं तर विषय सोडला होता काल, म्हणलं निथून निथून घाला साड्यानं, कशाचं काय आणि कशाचं काय. जाऊ म्हणत असेल जावं न नादी लावलं आणि गादी गाव दावलं. माझ्या तर थोडीच हातात आहे. तिला चल म्हणलं एसटीनं तरी बी येत नाही ती. गाडीत नवरा येतो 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 म्हणला आणि पुन्हा नेलं नाही. आता माझ्या थोडीच हातात आहे ती. जायचं आणि यायचं आणि राहायचं. आता काम करायचं तेवढं आहे माझ्या हातात. आता आज म्हणजे मसाला पण आणला या, मिरच्या मसाला, मग त्याचं नीटनेटकं करावा का खुरपायला लागावा कळान झालंय. महत्वाचं तर ती आहे मेन. ती आधी करावा का ही आधी करावा? ह्याचा एखादाच वापा काढावा म्हणते खुरपून. काय अर्धा अर्ध्या पाऊण तासात निघल ही वापा एक खुरपून काढायला. नाही, अर्ध्याभर तासात निघलच, कारण लसणाला टाईम लागतो त्याला. काय वांग्यात मोकळं आहे, झाडं लावली ती अशी मोठे मोठे अशी लांब लांबणी ना, आणि मोकळंच आहे, मधनं हलवून घ्यायचं तेवढं टिकल्या. बघू आता कसं होतंय, घेते करून धरून. आपलं नारळाचं झाड बघा घेत ना कसं दिसते ते, कसे दिसतात नारळाची झाडं, छान आहे ती नारळाची झाडं, छान वाटते ती. ही झाडं अजून घरासमोर कुठंतरी लावायला पाहिजे ती, बरं दिसेल जरा. पेरूची झाडं पण चांगली आली ते, पेरूला बी पेरूच्या पेरू लागल्या ते मुलकाच. तर ह्यांनी मध्ये छाटणी केली या, पेरू ही पाक छाटून टाकल्या तर निम अर्धे थापा ठेवल्या तर उच्या ती, आणि बगल्याने पसारलं तर ते तोडून टाकले तर छाटणी केली कात्रीने झाडाची. तर काय चाललंय तुमचं काय नाही सांगा कमेंटमध्ये. झालं का जेवण बिवण? मी आता सांगते आज तुम्हाला स्वयंपाकच केला नाही. काय केलं सांगते की तुम्हाला. त्या दिवशीची अंडी राहिलेली होती 7, ती ठेवलेली, आणि काल एक गावलं होतं इथं कोंबडीचं, त्याने आणल्या त्या ना कोंबड्या, मग अशी करून 7-8 अंडी शिजवली, उकडून सगळ्या पोरासनी दिली, सगळ्यांना दिली, म्हणजे दिदाला, गुडाला, मोनाला, अनुला, बापूला सगळ्यांना अंडी दिली ती उकडलेली. आणि फक्त उपीट केलं, गरा होता, गरा भाजून घेतला तुपात आणि उपीट केलं, कांदा, जिरं, कढीपत्त्याचं 4 पालं टाकून आणि हळद टाकून चांगलं उपीट केलं आणि तूप टाकून शना गोड शिरा पण केला. शिऱ्याचा कलर आहे माझ्याकडे केशरी केला, जरा कलरचं केलं म्हणजे लेकरासनी जरा कौतिक वाटतं, पांढरा शिरा खायला जरा हे करते ते, कलर टाकला का लय भारी वाटतं त्यांनाच नाही. मग दिदानं नेलं डब्याला उपीट आणि गुडानं नेला गरा. हे तर दूध पिली होती, अंडी खाल्ली होती, मग नको म्हणली खायला, भूक नाही आता आणि पोट भरलं अशी म्हणली. गुडी काय जाऊन तिकडं खाऊन आलती वाटतं, काय वरण भात का काय तर होता वाटतं, रातचाच होता वाटतं, मग ते खाल्लंय वाटतं ते गुडीनं, ती तशीच गेली शाळेला. दुसरं काही जेवणच केलं नाही, मग भाकरी केल्याच नाही, त्या शिरान उपीटच पडलं या. आणि अजून 2 अंडी आहे ती शिल्लक उकळून घेतलेली, तेच मी पण थोडंसं उपीटच खाल्लं, काही भूकच नाही. म्हणलं आता <clears throat> बघून तर यावं लसणाला कसं काय कसं चाललंय काय नाही. जर खुरपायला बरं हो का, तर मुलकाचं माजलंय ह्याच्यात, तेव्हा कितीही बारीक बारीक उगवलंय हो काय. लसूण चांगला उगवलाय का नाही सांगा कमेंटमध्ये. ते पलीकडं मका आहेत बघा तिकडं, हे मका आपलीच आहे, ते आंब तेवढं पलीकडचं दुसऱ्याचं आहे. इथं हे काही लसूण कसा उगवलाय कसा नाही सांगा कमेंटमध्ये. चांगला साधलाय का लसूण हे, आणि झाला नशिबानं चांगला तर देऊ तुम्हाला पण काहीतरी थोडा एखादी जुडी बिडी. आ किती 4-5 वप्प लावले तर मी लावा म्हणत होते अजून, आणा म्हणलं होतं अजून ती कांदा पलीकडं काय ती नीट आलंच नाही तर लसूण त्यात लावला असता म्हणजे झाला असता तेवढाच काहीतरी थोडाफार. तर माझं कुठं ऐकते ते, त्यांच्या त्यांच्या मनाच पाहिजे हो. काय माणूस सांगेल ते ऐकलं म्हणजे काय होतंय, काय तर तोटा होतंय ना बायकोचं ऐकलं म्हणजे. बायकोचं ऐकायचं आमच्यात कडचीच व्हाय नाही. हां बायकोचं ऐकते ती काय. मला टेन्शन लय मुलकाच आलंय आणि जीव कटाळ्यासारखा झालाय. स्वयंपाक बी केला नाही काय नाही, धुणं भांडी तेवढं केलं या, तरी जीव एवढ्यातच माझा कटाळ्याने झालाय. बघू आता मसाल्याचंच काहीतरी बघते, मसाल्याचाच उठा ठेवा करते आता, ती गरजेचं आहे. ऑर्डर येऊन पडले असतेल्या.
आता मला तर काय बोलणार नाही, तर मी बोललीच नाही सकाळ उठल्यापासून त्यांना, कसलंच बोलली नाही. रात्री त्यांनी त्याचा जे हापमोड केला ते बोललीच नाही. रात्री बी मग जेवण बी केलं नाही, काहीच नाही. स्वयंपाक होता तरी केलं नाही जेवण. त्यातल्या आहे त्या शिळ्या भाकरी दोन चार पडल्या त्या, अजून काय केलं नाही जेवण. आणि मोटर चालू झाली, ऑटो चालू झाला का कॉक फिरवून टाकीत ठेवले. बाद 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 काय वाजतंय म्हणून रातचे 9-10 वाजता गेली. ऐका येतंय ना तिथं खोलीत लगेच त्या टाकीत वाजायला लागलेलं. गाडी वाजल्यानं वाटलं एक दोनदा बाहेर बघितलं, पण जेव्हा ते पाणी भरून वाहायला लागलं पत्र्यावर तेव्हा मला कळलं की हे कॉक चालू आहे, पाणी भरलंय म्हणून. आणि गेली बंद करायला, ते वरनं पाणी वाहत होतं. भिजली रातचीच गारट्याची असल्या गोल्ली गार झाली रात्रीच. असलं थंडीचं गारटून झार गेली. गारटं बी मुलकाचं सुटलंय बघा. ह्या 2-4 दिवसात हात ही पांढरं पडायला ते आणि लाव काय वाटत नाही, असलीन बिसलीन आणलंय घरात त्यांनी, पण काय लाव वाटत नाही. टाईम भेटला तरी नको नको वाटतंय लावायला. ते ते म्हणजे मोकळंच असतंय माणूस, पण ती लावायच्या बाबतीत मला का मुलकाचा कटाळा, मला कायमचंच आहे तसं. आणि पुन्हा मग होट फुटत्यात, ही गाल चिरत्यात. आणि मला थंडी जरा सुटली म्हणलं का लगी फुटायला अंग तयारच आहे. योगा इकडे पाठीवनं गळा आणि हे सगळं हे असं काही हात हात कसं फुटलं तर पांढरा शिपट झालं का हात, असंच झालं माझं उलून. आणि असं उन्हात बसलं आणि पुन्हा अजून थंडीत गेलं का चरचर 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 करतंय. उन्हानं तर उन्हानं चरचर चरचर आग उठली नुसती अंगाची. तुमच्याकडे पडली का थंडी? नाही, सगळीकडेच आहे. आई पण म्हणत होते आता ह्या 2-4 दिवसात थंडीच वाजायला लागली, 4-5 दिवसात. मग 4-5 दिवस झाले समधीकडे थंडी सुटली बघा. तुमच्याकडे आहे का थंडी? आणि ह्या तलाव्यामुळं जास्तच आम्हाला गार लागतं. इथं पाणी शेजारी असल्यामुळं लय गार लागतंय. आणि ही भिजवान भिजवून काढले, गार हवा सुटती सकाळ सकाळ तर मुलकाचं गार लागतं, इतकं जर गार लागतंय ना का बोलायलाच नको. असू द्या, थंडीची घ्या सगळेजण काळजी, स्वेटर बिटर घालून करून. काय तर शेतकरी माणसासने किती जरी थंडी असली काय जरी असले केल्याशिवाय, सकाळी लवकर उठून केल्याशिवाय भाग नाहीच. नाहीतर येळ असा आता येळ शाळू दिवस झाला या लगे गेल्याला बी कळत नाही दिवस, आहे का नाही? तर चला भेटू आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.